त्या गल्लीमध्ये काही अडचण असेल त्यामध्ये असा आराखडा वर्षातून एकदा, आता 24-25चा आराखडा आता आपण कामं घेतले, तो आराखडा मंजुरीसाठी पाठवू. आराखड्यामध्ये
वर निघिता तर पैशाचा प्रॉब्लेम लागा पाहिजे.
असा आराखडा तयार करून 5% आराखडा तयार करून त्याच्यावर सर्व डेप्युटी पाणी पुरवठ्याचे इंजिनियर, बांधकामचे इंजिनियर, नंतर अंगणवाडी बीडीओ आणि बीडीओ, गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी, एवढ्या पाच सहा लोकांच्या सह्या होतात, मंजूर होतो. त्यानंतर आपल्याला जसा पैसा येतो शासनाचा, तीन टप्प्यात, चार टप्प्यात, त्याप्रमाणे एस्टिमेट म्हणून कसं.
आणि आता उन्हाळ्यात ना पाणी बचत जास्तीत जास्त आपण करायला विचार करा, कारण की आता पाणी आता नवीन टाकी पाडायला प्रत्येकाला नवीन कनेक्शन राहील. करता आता 2 महिना फक्त बशा अपासर पाणी ना काय, म्हणजे काय ना आपलं टेन्शन जाईल. तरी करता आता तुम्ही बठा दिनास, आपो काय राहिला तर
पाणीपट्टी करायचं.
हा, घरपट्टी बी म्हणजे समजे आपण भरे तेव्हा टप्पा टप्पा भरा, दोन तीन टप्पा भरा, पण भरजा. आणि आपण मीटिंग राहते तो बठावाना काही कार्यक्रम असेल, सहकार्य करा. आपला गावाला जेवढा जेवढा कार्यक्रम असेल, बठा गाव सहकार्य करला, एकदम चांगला कार्यक्रम राहील. कारण की त्याला आम्हाला काय गोष्टी व्हायला नाही. पण आता ज्या मीटिंग आहे ना, स्वतःचा ग्रामपंचायत वतीने आपण ग्रामसभा संपन्न जाहीर करतो. धन्यवाद.
लाईव्ह काढना का नाही? कंगना आपला लाईव्ह काढलो. काय लाईव्ह, लाईव्ह काय नाही तर मग ठीक आहे, ते करिया करो.
अजून दोन शब्द.
तुला काय पाहिजे?
काय दोन शब्द बोला ना आता, पण बाजू दिन ना.
तुम्ही सांगू शकता?
नाही, तूच कर दीजे आता, काय जी काय करायला हवा ती.
काय भुलाय गया.